इंजिनियर झालेली मिताली श्रीमंत कुटुंबातील होती तिच्या आई वडिलांनी तिला खूप लाडाकोडात वाढवलं होतं मितालीचा स्वतःच्या शिक्षणावर खूप गर्व होता तिला वाटायचं मी नोकरी करते पगार घेते म्हणजे मी काही घरातील साधं काम करणाऱ्यातली मुलगी नाहीये तिला तिच्या शिक्षणावर नोकरीवर खूप गर्व होता मिताली आय टी कंपनीत काम करत होती महिना ऐंशी हजार रुपये पगार घेऊन स्वतःला खूप स्टँडर्ड समजत होती शिक्षणानंतर तिच्या वडिलांनी तिचं लग्न अशा एका साध्या कुटुंबामध्ये लावून दिलं होतं मितालीच्या सासूबाई एकदमच साध्या राहणीमानाच्या होत्या साध्या विचारांच्या होत्या मितालीला वाटायचं त्या काही जास्त शिकलेल्या नाहीत त्यामुळे त्या, त्या घरातील मोलकरीन आहेत असं ती समजत होती पण एके दिवशी जेव्हा रामच्या सांगण्यावरून मिताली आपल्या मामाला आपल्या सासरी घेऊन आली मामा हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले होते मिताली आपल्या आवाज देऊन म्हणते की आई मामा आले आहेत जरा चहा बनवून आणा सोबत भजीसुद्धा बनवा फक्त चहा घेऊन येऊ नका मामा पहिल्यांदाच तिच्या सासरी तिला भेटायला आले होते परंतु जसं त्यांनी सीताताईंना चहा आणि भजी घेऊन हॉलमध्ये प्रवेश करताना बघून मितालीचे मामा उभे राहिले आणि धावत जाऊन त्यांच्या पाया पडले आणि म्हणाले सीताजी तुम्ही मी तुम्हाला कुठे कुठे शोधलं नाही आणि तुम्ही माझ्या मितालीच्या सासूबाई आहात हे मला माहितीच नव्हतं मिताली तुम्हाला का नाही सांगितलं की तुझ्या सासूबाई सब इन्स्पेक्टर सीता चौधरी आहेत मितालीचे तोंड मामांचे बोलणे ऐकून उघडे ते उघडेच राहिले आणि ती म्हणाली मामा तुम्ही हे काय बोलत आहात माझी सासूबाई कोणतीही सब इन्स्पेक्टर नाही तर ती साधारण गृहिणी आहे घरातील सगळी कामं करते आणि त्यांना काही जास्त शिक्षण झालेलं नाही तुम्हाला त्यांना पाहून असं का वाटतं की त्या सब इन्स्पेक्टर असतील म्हणून नक्कीच तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे मामा या काही सब इन्स्पेक्टर सीता चौधरी नाही आहेत तर या एक हाऊसवाईफ सीता चौधरी आहेत तेव्हा मामा ओरडले नाही मिताली ह्या त्याच सीताजी आहेत सब इन्स्पेक्टर सीता चौधरी म्हणून हे ऐकून मी तिच्या पायाखालची जमीनच सरकली कारण आतापर्यंत ती तिच्या सासूला समजत होती पन कहानी होती पण सीताची कहाणी वेगळीच सीता अशी का झाली होती एवढी साधी का राहत होती काय होतं त्या पाठीमागचं कारण नक्की बघूया कथेमध्ये घरात जोरदार लग्नाची तयारी चालू होती चौधरी चा कुटुंबात आज एक नवीन सुनेचं आगमन होणार होतं आज सीता त्यांच्या लग्नानंतर आज पहिल्यांदाच त्यांच्या घरामध्ये सनई चौघडे वाजणार होते त्यांनी त्यांच्या ओळखीतल्या कुटुंबातील मुलगी सून म्हणून घरी ते आणणार होते एकुलता एक एक मुलगा राम त्याचे आज मिताली लग्न होणार होतं आपल्या मुलगी आई वडिलांनी तिला मुलासारखे शिकवले होते शिक्षणानंतर मिताली एका एक मल्टीनॅशनल कंपनीमध्ये चांगल्या पोझिशनवर काम करत होती मिताली आजच्या जमान्यातील भरपूर शिकलेली मुलगी होती परंतु तिला आपल्या शिक्षणावर आणि नोकरीवर प्रमाणापेक्षा जास्त गर्भ होता ती एक सॉफ्टवेअर डेव्हलपर मुलगी होती तिला ऐंशी हजार रुपये पगार होता त्यामुळे तिला असं वाटायचं की ती नोकरी करते म्हटल्यावर सगळ्यांनी तिच्या मागे पुढे करायला हवं मितालीचा हा स्वभाव लग्नानंतर तीळ मात्र बदलला नाही कित्येक वेळा तर तिच्या आकडू स्वभावामुळे समोरच्याला खूप वाईट वाटायचं परंतु मितालीला याचा काहीच फरक पडत नव्हता मितालीचं लग्न जवळच्या शहरात झालं होतं तिचे सासरे तिची सासू आणि नवरा होता एक ननंद होती तिचं देखील लग्न झालेलं होतं सासरे पंधरा वर्षापूर्वी जग सोडून निघून गेले होते लग्न झाल्यानंतर मिताली आपल्या सासरी आली आपल्या सासरी आल्यानंतर तिचं वागणं जसं होतं तसंच राहिलं तशीच ती गर्विष्ट राहिली ती आपल्या सासूला सुद्धा कधीही भाव देत नव्हती ती आपल्या सासूला आपल्या नोकरीचा धाक दाखवायची की मी नोकरी करते मग घरातली कामं मी का करू तुम्ही करा मी पैसे कमवते मितालीला सासरी येऊन चार दिवस झाले होते आज तिचा स्वयंपाक घरात पहिल्यांदा गोडाचा पदार्थ बनवायचा होता परंतु ती स्वयंपाक घरात गेली आणि फक्त औपचारिकता म्हणून कडेला हात लावून उभी राहिली आणि बाकी काम तर सर्व तिच्या सासूने म्हणजे सीता ताईंनी केले सुनेच्या हातून पहिला गोड पदार्थ बनवायचा विधी पार पडला तेव्हा सगळ्या पाहुण्यांसमोर मितालीने आपल्या सासूला साफसाफ सांगितले की घरातल्या कोणत्याच कामाची अपेक्षा माझ्याकडून करायची नाही आणि म्हणजे सुद्धा कोणत्याच कामाची अपेक्षा माझ्याकडून तुम्ही करायची नाही कारण मी त्या मुलींमध्ये नाही जे लग्नानंतर सासरी येऊन स्वयंपाक घरात भाकरी थापतात मी आजच्या जमान्यातील शिकलेली मुलगी आहे नोकरी करते पैसा कमवते त्यामुळे मग घरातलं कोणतंच काम करणार नाही आपली सून पाहुण्यांसमोर हे सर्व बोलत होती म्हणून सीता ताईंनी तिला इशाऱ्याने गप्प राहण्यास सांगितले कारण सीता ताईंना वाटत ते की आपली सून पाहुण्यांसमोर असं बोलत आहे म्हटल्यावर पाहुणे आपल्याबद्दल काय विचार करतील की मी माझ्या मुलाला कसली बायको शोधली आहे आणि माझ्या सुनेलासुद्धा वाईट साईड बोलतील त्यामुळे सीता ताई मितालीला श शांत बस असा इशारा करत होत्या परंतु मिताली आपल्या सासूचा इशारा पाहून अजूनच भडकली आणि म्हणाली तुम्ही समजू नका की मी तुमच्या इशाऱ्यांवर नाचेल मी आजच्या जमान्यातील सून आहे सासूच्या इशाऱ्यांवर नाचणारी सून नाही त्यामुळे मला आपल्या इशाऱ्यावर नाचवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका मितालीचे असे बोलणे घरातील सगळे पाहुणे ऐकत होते आत त्या मामा मावशी सगळेच तिचं तोंड पाहू लागले की सीता ताई तर काहीच बोलल्या नाही आणि ही नवीन सून आपल्या सासूला कशाप्रकारे ओरडत आहे आणि बोलत आहे आपल्या सुनेचे बोलणे ऐकून सीता ताई यांना सुद्धा खूप वाईट वाटले परंतु त्या विषय बदलत म्हणाल्या चला स्वयंपाकघरातला विधी झाला आहे आता गाजराचा हलवा खाऊन घ्या शेवटी माझी नवीन सुनबाईंनी सगळ्यांसाठी हलवा बनवला आहे तेव्हा सगळ्यांनी पहिल्यांदा आपले तोंड गोड करा आणि माझ्या सुनबाईला भरपूर आशीर्वाद द्या सगळे लोक सुनबाईच्या म्हणजेच मिताली हातचा हलवा खाऊ लागतात लग्नानंतर तर आता खूप साऱ्या विधी असतात सगळ्या विधींमध्ये सुनबाईची गरज असते दुसऱ्या दिवशी सीता ताई आपल्या सुनबाईला म्हणतात की बाळा उद्या सत्यनारायणाची पूजा ठरवलेली आहे उद्या सगळेच नातेवाईक येणार ना आहेत सगळे प्रतिष्ठित आणि मोठ्या वयस्कर लोकांना सुद्धा बोलावले आहे पूजानंतर तुला सगळ्यांच्या पाया पडावे लागणार आहे उद्या पाहुण्यांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी छोटेसे दिवे पॅकिंग करून ठेवलेले आहेत उद्या पूजा झाल्यानंतर ते रिटर्न गिफ्ट देऊन सगळ्यांच्या पाया पड मिताली आपल्या कानांमध्ये हेडफोन लावून गाणे ऐकत होती तिने आपल्या सासूचे बोलणे ऐकलेच नव्हते गाणं ऐकता ऐकता ती आपली मान डोलावत होती त्यामुळे सीताताईंना वाटले की कदाचित सुनबाईने त्यांचं बोलणं ऐकून मान डोलावून होकार दिला आहे दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची पूजा घरात होती सर्व पाहुणे मंडळे आले होते पूर्ण मोठा हॉल पाहुण्यांनी भरला होता आज शेजारचे लोकसुद्धा आले होते पूजा झाल्यानंतर मितालीचा नवरा राम वरच्या खोलीमध्ये निघून गेला सगळे पाहुणे मंडळी मितालीला चांगले गिफ्ट देत होते थोड्या वेळानंतर नंतर सीता ताईंनी रिटर्न गिफ्ट देऊन आपल्या सुनेजवळ आप आल्या जे पॅकिंग केलेले होते आणि म्हणाल्या बाळा सगळ्यांना ते एक एक करून रिटर्न गिफ्ट दे आणि त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घे पाया पडायचे हे सर्व ऐकून मिताली सगळ्यांसमोर सीताताईंवर ओरडली आणि म्हणाली तुम्ही मला काय समजता मी एवढे सगळ्यांच्या पाया पडून तेसुद्धा वाकून माझी कंबर तुटून जाईल मी कोणाच्याच पायाला स्पर्श करणार नाही कोणाच्याही पाया पडणार नाही मी जुन्या जमान्यातील साधी सरळ किंवा तुमच्यासारखी गावढळ नाही मी आजच्या जमान्यातील शिकलेली मुलगी आहे नोकरी करते चांगला पगार कमावते तुम्ही माझ्याकडून अशा अपेक्षा का करता की सगळ्या लोकांच्या पाया पडू ते सुद्धा खाली वाकून माझ्याकडून हे सगळं होणार नाही आज पुन्हा एकदा मितालीने पाहुण्यांसमोर सीता ताईंचा अपमान केला होता हॉलमध्ये बसलेले सगळे पाहुणे मंडळी आपापसात बोलू लागले की सीता ताई असली कसली सुनबाई घेऊन आल्या आहेत ती तर सासूचं काहीच ऐकत नाही आताच ही परिस्थिती आहे तर नंतर काय माहीत काय होईल ही तर मिताली लग्नाच्या विधींनाच मानत नाही जेव्हा मा बघाव तेव्हा सीता ताईंना वाटेल तसं बोलत असते चार लोकांमध्ये अपमान करते आणि सारखं सारखं आपल्या नोकरीचा धाक दाखवत असते आता तर कसे होणार सीता ताईंचे अशी सुनबाई घरात घेऊन आले आहेत आपल्या सुनबाईंचे आणि हॉलमध्ये बसलेल्या पाहुणे मंडळींचे बोलणे सीता यांच्या कानात एखाद्या धारधार बाणासारखे टोचत होते सीताताईंना असे वाटत होते की कोणीतरी त्यांच्या कानामध्ये गरम तेल टाकत आहे तरी एवढं सगळं होऊन सीताताई हिम्मत करून आपल्या सुनेला म्हणतात बाळा मी कालच याबद्दल तुझ्यासोबत बोलले होते तेव्हा तर तू हो बोलली होतीस जर तुला हा विधी पार पाडायचा नव्हता तर कालच सांगायचं होतं कमीत कमी, कमी सगळ्यांसमोर अशा प्रकारे मला मान खाली घालावी लागली नसती तेव्हा मिताली ओरडून म्हणते की आपलं फक्त सत्यनारायणच्या पूजेचं ठरलं होतं तुम्ही मला हे रिटर्न गिफ्ट आणि सगळ्यांच्या पाया पडायला कधी सांगितलं होतं मला तर आठवत सुद्धा नाही मी तर काल माझ्या खोलीमध्ये कानात हेडफोन लावून गाणे ऐकत होते सीता ताई समजून जाते की सुनबाईने त्यांचं बोलणं ऐकलंच नव्हतं तेव्हाच वरच्या खोलीत असताना सीता ताईंचा मुलगा राम आपली आई आणि बायको दोघींचं बोलणं ऐकत होता तेव्हा राम आपल्या पत्नीला मितालीला फोन करतो आणि समजावून सांगतो की लग्नाच्या काही विधी असतात तू सुद्धा या विधी पूर्ण कर यानंतर तुला काहीच करावे लागणार नाही रामने समजून सांगितल्यानंतर मिताली रिटर्न गिफ्ट पाहुण्यांना द्यायला लागली आणि त्यांच्या पाया पडू लागली परंतु तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्टपणे दिसत होता या सगळ्या विधी पार पाडल्यानंतर सगळे लोक आपापल्या घरी निघून गेले सगळे लोक गेल्यानंतर मिताली सीता ताईंवर चिडते आणि रागात म्हणते की आई तुम्ही मला स्वतःसारखे मानण्याचा प्रयत्न अजिबात करू नका माझ्या आई वडिलांची मी एकुलते एक मुलगी आहे खूप लाडाखोडात वाढलेली आहे आजपर्यंत कधीच कोणाच्या मी पाया पडलेली नाही आज तर तुम्ही मला इतक्या साऱ्या लोकांच्या पाया पडायला लावलत माझी कंबर आता तुटून गेली आहे माझ्या कमरेत वेदना होत आहेत बरं झालं माझे आई बाबा नव्हते माझं लग्न झाल्यावर दादा सोबत अमेरिकेला गेले नाहीतर आज आपल्या मुलीचे एवढे हाल झालेले पाहून नक्कीच तुम्हाला त्यांनी ऐकवलं असतं आज तर तुम्ही तुमच्या रूढीच्या परंपरेच्या नावाखाली आपली चाल खेळली पण यापुढे माझ्यावर कसल्या जबाबदाऱ्या टाकण्याचा प्रयत्न करायचा नाही एकतर तुम्ही राढा आणि गांधळ असलेल्या रूढी परंपरा मानणारच परंतु मी या लग्नाच्या विधींना मानत नाही सीताताई सुनबाईला समजावण्याचा खूप प्रयत्न करतात की बाळा असं नसतं लिहिणं वाचणं शिक्षण आपल्या जागी असते आणि रूढी परंपरा विधींना मानणे हे आपल्या जागी असते जर आपली इच्छा असेल तर या सगळ्या गोष्टींना सोबत घेऊन आपण पुढे जाऊ शकतो परंतु असे नाही की आपण एक गोष्ट मागे सोडून पुढे जाऊ शकतो या पहिल्यापासून रूढी परंपरा चालत आलेल्या आहेत त्या कराव्याच लागतात बाळा एक जीवन आहे जीवनामध्ये हे सगळं चालतच राहते मी पण माझ्या जीवनात सगळं केलं आहे सीताताईंचे बोलणे ऐकताच मितानी रागातच ओरडली आता तुम्ही मला समजावणार आहात का मला काय करायला हवं आणि काय नाही शिवाय माझे पण काय दिवस आले आहेत एक अडाणी गावढळबाई सासूबाई मला ज्ञान देत आहे मला लेक्चर देत आहे पप्पांनी फक्त मुलगा शिकलेला पाहिला आणि एका महिन्यात माझं लग्न लावून दिलं मला जर माहीत असतं माझी सासू एवढी गांढळ आणि अडाणी आहे रूढी परंपरा मानणारी आहे तर मी लग्नच केलं नसतं एवढं बोलून मिताली पाय आपटत आपल्या खोलीत निघून गेली सीता आपल्या सुनेच्या असं वागण्याने अजिबात आवडले नव्हते त्यांना जर माहीत असते मिताली एवढी अकडू आणि गर्विष्ट मुलगी आहे तर त्यांनी तिला सून म्हणून घरी आणलेच नसते चांगल्या नोकरीवर आहे स्वतःच्या पायावर उभी आहे आणि दिसायलाही सुंदर आहे छान आहे महत्वाचं म्हणजे रामलाही पसंत पडली म्हणूनच तिच्या भावाला अमेरिकेत जायचं होतं म्हणून महिन्याभरातच लग्न करून घेतले घरात सून आल्यानंतर सीता ताईंच्या घरातलं काम सुटले नव्हते कारण सुनबाईने तर नोकरीच्या नावाखाली घरातलं कोणतंच काम करणार नाही असा स्पष्ट शब्दात नकार दिला होता मिताली म्हणाली होती की तुम्ही घरीच बसलेले असता तुम्हीच घर सांभाळा संसार सांभाळा मी नोकरी करते मला हे सगळं सांभाळणं होणार नाही एक दिवस मिताली ऑफिससाठी निघाली होती परंतु गडबडीत ऑफिसची एक महत्वाची फाईल डायनिंग टेबलवर विसरली सीताताई जेव्हा आपले स्वयंपाकघरातील काम पूर्ण करून बाहेर आला तेव्हा त्यांनी बघितलं की डायनिंग टेबलवर एक फाईल पडलेली आहे ती फाईल बघून सीता ताईंनी ती फाईल ओपन करून पाहू लागतात तेव्हाच गडबडीत मिताली घरात येते आणि आपल्या फाईलला सासूबाईंच्या हातात पाहून ओरडते आणि म्हणते तुम्ही माझ्या फाईलला ओपन करून काय करत होतात मला तर वाटते तुम्हाला लिहायला वाचायला येत नाही तुम्हाला माझ्या फाईलमध्ये काय लिहिलेलं आहे हे तरी समजले का तुम्ही तर अडाणी आहात जर थोडंफार शिकलेले असाल तर मराठीत वाचता येईल पण इंग्लिश मध्ये तर तुम्हाला वाचता येणार नाही मितालीचे असे बोलणे सीताताईंच्या हृदयावर हजारो वार करत होते। आस करत, कि कि करत होते आज त्यांचं मन होतं की आपल्या सुनेला सांगावं की त्या अडणी गावढ नाहीये त्या सुद्धा शिकलेल्या आहेत त्या सुद्धा नोकरी करत होत्या मोठ्या पोस्टवर सीताताई या बोलणारच होत्या की मिताली फाईल सासूबाईंच्या हातातून हिसकावून पुन्हा घरातून बाहेर निघून गेली ऑफिसला आज पुन्हा एकदा सीताताई बोलता बोलता शांत झाल्या होता एक दिवस मितालीच्या मामाचा फोन आला आणि मामा म्हणतात की मी मितालीच्या शहरात आलो आहे आणि तुला भेटायचं आहे कारण ते मामा लग्नाला येऊ शकले नव्हते मिताली आपल्या मामाला भेटण्यासाठी खूप खुश झाली होती परंतु मामाला मितालीने सांगितले की घरी येऊ नका आपण एका रेस्टॉरंटमध्ये भेटूया घरी आल्यावर मामा आपल्या आडाने गावढळ सासूला भेटतील त्यामुळे मितालीला खूप लाज वाटत होती आपली सासू गावढ आहे हे सांगायला तिला खूप लाज वाटत होती त्यामुळे ती आपल्या मामाला घरी नाही तर रेस्टॉरंट मध्ये बोलवत होती ती ऑफिसमधून मामाला भेटण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये गेली मामा भेटल्यानंतर गप्पा मारता मारता मामाने सांगितलं की त्यांचा या शहरात गेल्या पंधरा वर्षापासूनचा जुना संबंध आहे पंधरा वर्षापूर्वी ते या शहरात आले होते तेव्हा त्यावेळी या शहरात एक निर्भीड आणि शूरवीर बहादूर सब इन्स्पेक्टर होती पूर्ण एरियात तिचा पूर्ण दबदबा होता आज सुद्धा लोक त्यांच्या नावाने घाबरत होते ती खूपच इमानदार आणि शूरवीर सब इन्स्पेक्टर होती मिताली आपल्या मामांचं बोलणं खूप उत्सुकतेने ऐकत होती आणि तिला असं वाटत होतं की त्या सब इन्स्पेक्टर बद्दल मामांकडून अजून काही जाणून घ्यावं ती मामाला म्हणते की मामा, मामा तुम्ही त्या सब इन्स्पेक्टर लेडीला भेटले होते तुम्ही त्यांना कसं काय ओळखता तेव्हा मामा म्हणाले हो मी त्यांना भेटलो होतो आणि खरंच माझ्या आज सुद्धा लक्षात आहे की जेव्हा मी या शहराच्या हायवेजवळून जात होतो तेव्हा हायवे जवळ तीन चार लोक बसले होते मला रस्ता समजत नव्हता त्यामुळे रस्ता विचारण्यासाठी माझी कार थांबली तेव्हा ते चार जण माझ्या कारजवळ आले आणि कारच्या काचेला खाली घेण्यासाठी त्यांनी सांगितलं जसे मी कारची काच खाली घेतली तसे त्यांनी दरवाजाच्या आतून खोलला आणि आत येऊन बसले माझ्या मानेवर सुरी ठेवून म्हणाले जितके पैसे आणि किमती सामान असेल ते आम्हाला देऊन टाक या गाडीची चावी सुद्धा काढून आम्हाला देऊन टाक मी खूप घाबरलो होतो आणि भीतीमुळे मी सर्व काही त्यांना देऊन टाकले ते माझा फोन घ्यायला विसरले आणि मला रस्त्यावर फेकून माझी कार घेऊन पळून गेले रस्त्यावर फेकून दिल्यामुळे माझ्या डोक्याला खूप मोठी जखम झाली होती मला जबर मार लागला होता खूप सारे रक्त सुद्धा वायाला गेलं होतं त्यामुळे मी बेशुद्ध होऊन खाली पडलो होतो माझा हात आणि पाय सुद्धा फ्रॅक्चर झाला होता तेव्हा मी आजूबाजूला बघितले माझ्या आसपास कोणीही नव्हतं जसजसा माझा हात माझ्या खिशात गेला माझ्या लक्षात आले की फोन माझ्या जवळच आहे पटकन मी जवळच्या पोलीस स्टेशनला फोन लावला कारण समोरच आपत्कालीन मदत म्हणून पोलिसांचा फोन नंबर होता पोलीस स्टेशन खूपच जवळ होते त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळी सीता चौधरी सब इन्स्पेक्टर होत्या त्या आपल्या दोन पोलिसांसोबत दहा मिनिटात माझ्या जवळ पोहोचल्या मी त्या सब इन्स्पेक्टरला पाहून खूप आश्चर्यचकित झालो कारण ती खूपच शूरवीर बहादूर पोलीस होती मला त्या चौघांचा संपूर्ण वृत्तांत विचारल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या गाडीत बसवले आणि त्या चौघांच्या गाडीचा पाठलाग करायला लागले पुढे दूर गेल्यानंतर त्यांनी त्या चौघांच्या गाडीच्या चाकावर फायर केली आणि त्यांची गाडी पंक्चर केली त्या चौघांनी पळण्याचा खूप प्रयत्न केला परंतु सुधाजीने त्या चौघांना पकडून जेलमध्ये टाकले आणि माझे सामान आणि सर्व काही मौल्यवान वस्तू मला परत मिळवून दिले मला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केले मी सीताजींचे मनापासून आभार मानले आणि आज या घटनेला पंधरा वर्ष झाली आहेत पण मिताली जेव्हा कधी मी या शहरात येतो ती घटना जशीच्या तशी माझ्या डोळ्यासमोर येत जाते आणि पुन्हा पुन्हा माझे मन सीताजींना भेटण्यासाठी आतुर होतं मामांचे बोलणे ऐकल्यानंतर मिताली उत्सुकतेने विचारायला लागली मामा त्यानंतर तुम्ही पुन्हा त्यांना कधी भेटले का तेव्हा मामा म्हणाले नाही बाळा मी ठीक झाल्यानंतर मी माझ्या पत्नी आणि मुलांसोबत पोलीस स्टेशनमध्ये सीताजींना धन्यवाद करायला गेलो होतो की तुमच्यामुळे मी वाचलो मला माझ्या मौल्यवान वस्तू परत मिळाल्या तुम्ही मला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोहोचवले नसते तर माहीत नाही माझं काय झालं असतं परंतु पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर कळालं की सब इन्स्पेक्टर सीताजींनी दोन दिवसा अगोदरच राजीनामा दिला आहे बहुतेक त्यांना काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम झाला होता घरी त्यांच्या ज्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता मी त्यांना कितीतरी वेळा कितीतरी ठिकाणी शोधण्याचा नंतर प्रयत्न केला परंतु त्या मला कुठेच भेटल्या नाहीत पोलिसांना त्यांच्या घराचा पत्ता विचारला होता पण त्यांनी घर बदलले होते आणि त्यांचा पत्ता कोणालाच माहीत नव्हता मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला पण त्या मला भेटल्या नाहीत म्हणून मी निघून गेलो मिताली आपल्या मामांचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित होत होती आणि तिचं मन शिताजींना भेटण्यासाठी आतुर होत होतं एकदा तिच्या मनात हे सुद्धा आले की तिच्या सासूचं नाव सुद्धा सीता आहे मग ती थी सीता तिची सासू तर नाही ना परंतु ती पुन्हा विचार करते की नाही माझी सासू तर गावढळ अडाणी आहे ती कशी काय सब इन्स्पेक्टर होऊ शकते ती तर पूर्ण दिवस घरातल्या कामात आणि स्वयंपाकघरात असते जर मी तिला काही बोलले तर पलटून मला काही उत्तर सुद्धा देत नाही ती तर खूपच साधी आहे पण मामा तर म्हणत होते की ती सब इन्स्पेक्टर खूपच निर्भीड आणि शूरवीर बहादूर होती माझी सासू तर मला बिलकुल शूरवीर आणि बहादूर वाटत नाही त्यामुळे माझी सासू ती सीता चौधरी होऊ शकत नाही हा माझ्या मनाचा एक भ्रम आहे आणि या जगात एकच सीता नाही खूप साऱ्या आहेत थोड्या वेळानंतर तिथे रामसुद्धा आला आणि मामाला म्हणाले की सॉरी मला यायला खूपच उशीर झाला ऑफिसमधून महत्वाचा फोन आला होता त्यामुळे यायला मला उशीर झाला त्यामुळे तुमच्या दोघांच्या गप्पा मी ऐकू शकलो नाही पण मामा तुम्ही इथंपर्यंत आला आहात तर एकदा घरी सुद्धा चला घरी येऊन माझ्या आईला पण भेटून जा तुम्ही इथूनच माघारी जाऊ शकत नाही तुम्ही आमच्या लग्नाला सुद्धा आले नाही त्यामुळे आता तुम्हाला आमच्या घरी यावंच लागेल राम मितालीच्या मामांना खूप आग्रह करतो परंतु इकडे मितालीचे अजिबात मन नव्हते की मामांना आपल्या घरी घेऊन यावं आणि आपल्या आडानी कामगार सासूला भेटवावं तिला तर फक्त तिच्या जास्त शिकलेल्या माणसांना भेटणं त्यांच्यासोबत गप्पा मारणं आणि आपल्या स्टेटसच्या लोकांना भेटणे पसंत होते मिताली आपल्या सासूला साधी आणि गांढळ आहे असे वाटत होते की ती घरातील मोलकरीनच आहे असं ती समजत होती रामच्या सांगण्यावरून मिताली आपल्या मामाला आपल्या सासरी घेऊन आली आणि सासरी घेऊन आल्यानंतर मामा हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले होते मिताली आपल्या सासूला आवाज देऊन म्हणते की आई मामा आले आहेत जरा चहा बनवून आणा आणि सोबत भजी सुद्धा बनवून घेऊन या फक्त चहा घेऊन येऊ नका सीता ताई चहा आणि भजी घेऊन हॉलमध्ये प्रवेश करतात आणि जसे त्या प्रवेश करतात त्यांना बघून मितालीचे मामा उभे राहतात आणि धावत जाऊन त्यांच्या पाया पडले आणि म्हणाले सीताजी मी तुम्हाला कुठे कुठे शोधले नाही आणि तुम्ही माझ्या मितालीच्या सासूबाई आहात मला माहितीच नव्हतं मिताली तुम्हाला का सांगितलं नाहीस तुझ्या सासूबाई सब इन्स्पेक्टर सीता चौधरी आहेत मी तुला जे मगाशी स्टोरी सांगितली ह्या त्याच सासूबाई आहेत त्या मितालीचे तोंड मामाचं बोलणं ऐकून उघडं ते उघडंच राहिले आणि ती म्हणाली मग तुम्ही हे काय बोलत आहात माझी सासूबाई कोणती सब इन्स्पेक्टर नाही आहे त्या तर साध्या गृहिणी आहेत घरातले सगळे कामं करतात आणि तुम्हाला त्यांना पाहून असं का वाटत आहे की त्या सब इन्स्पेक्टर असतील म्हणूनच नक्कीच तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय मामा या काही सब इन्स्पेक्टर सीता चौधरी नाहीत या तर एक साध्या हाऊसवाईफ आहेत सीता चौधरी तेव्हा मामा ओरडले नाही मिताली या त्याच सीताजी आहेत सब इन्स्पेक्टर सीता चौधरी मला त्यांचा चेहरा खूप चांगल्या प्रकारे लक्षात आहे सीता ताई चहा आणि भजींची प्लेट डायनिंग टेबलवर ठेवतात आणि म्हणतात हो मी सब इन्स्पेक्टर सीता चौधरी आहे तुम्ही मला बरोबर ओळखलात आपल्या सासूच्या तोंडून इन्स्पेक्टर सीता चौधरी ऐकून मितालीची तर शुद्ध हरपली तिला समजतच नव्हते की हे काय होत आहे तिची सासू सब इन्स्पेक्टर होती जी त्यांना ती मागच्या चार महिन्यांपासून अडाणी गांढळ समजत होती कधी प्रतिउत्तरही दिलं नाही तिच्या सासूने त्यांच्याबद्दल कधी काहीही सांगितलं नव्हतं त्या आपल्या त्या काळी सब इन्स्पेक्टर होत्या मी त्यांचा किती वेळा अडाणी गांढळ बोलून अपमान केला कितीतरी वेळा माझ्या नोकरीचा गर्व दाखवला आणि मला माहीत नव्हतं की माझी सासूबाई सब इन्स्पेक्टर होती त्यासुद्धा नोकरी करत होत्या तेव्हा मितालीचे मामा म्हणतात कदाचित तुम्ही मला ओळखलं नसेल पण मी तुम्हाला चांगल्या प्रकारे ओळखतो तुम्हाला आठवते का तुम्ही एकदा रात्री मला चोरांपासून वाचवले होते आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते जर तुम्ही मला वेळेवर हॉस्पिटलमध्ये नेलं नसतं तर माझा मृत्यू सुद्धा होऊ शकला असता मी ठीक झाल्यानंतर हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर माझ्या फॅमिलीसोबत पोलीस स्टेशनमध्ये येऊन तुम्हाला भेटण्यासाठी आलो होतो तुमचे आभार धन्यवाद द्यायचे होते परंतु तुम्ही आम्हाला भेटलेच नाहीत तिथल्या पोलिसांनी सांगितलं की तुम्ही राजीनामा दिला आहे त्यामुळे तुम्ही आम्हाला तेथे भेटला नाहीत मॅडम तुम्ही राजीनामा का दिला होता आता तर मितालीचे हृदय जोरजोरात धडधड करू लागले होते ती हे जाणून घेण्यासाठी उत्सुक होती की खरंच तिची सासूबाई सब इन्स्पेक्टर होती की फक्त ती ऐकत होती आणि जर तिच्या सासूबाई त्यावेळेस सब इन्स्पेक्टर होत्या तर त्यावेळेस त्यांनी राजीनामा का दिला होता तेव्हा सीताताई सांगू लागतात की तुम्हाला वाचवल्यानंतर दोन दिवसानंतर माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला होता ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला घरात माझी दोन छोटी छोटी मुलं होती सोबत माझे वृद्ध सासूबाई सुद्धा होत्या त्यांची तब्येत खूपच खराब झाली होती त्यांची काळजी घेण्यासाठी कुणाला तरी एकाला घरी राहणं खूप गरजेचं होतं जेव्हा माझे पती होते तेव्हा ते घरातल्या ते जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होते आणि नेहमी माझी साथ देत असायचे त्यांनी असा कधीच विचार केला नाही की मी नोकरी करते आणि ते घर सांभाळतात आणि तसं मी घर सांभाळण्यास माझ्या पतीची साथ सर्व प्रकारे देत होते ड्युटीवर जाण्या अगोदर घरातली सगळी कामे करून मी जात होते सासूबाईंच्या गोळ्या औषधे काढून टेबलावर ठेवून जायची मुलांचा टिफिन तयार करून जात होते आणि संध्याकाळी जेव्हा ड्युटीवरून घरी यायची तेव्हा फ्रेश होऊन सगळ्यांसाठी चहा नाश्ता आणि जेवण बनवत होते कधीच कोणत्या कामासाठी मी माझ्या पतीला किंवा सासूला तक्रार केली नाही मी माझ्या घरातील मुलांना आणि माझ्या नोकरीला खूप चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं परंतु माझ्या पतीच्या मृत्यूनंतर मला एकटीला हे सर्व काही सांभाळणं जमत नव्हतं मी माझ्या मुलांसाठी मग नोकरी सोडली पेन्शनचे पैसे येत होते त्यानेच माझ्या मुलांचे शिक्षण झाली आणि घर चाल खर्च चालू होता मुलांच्या शिक्षणासाठी मी माझं मोठं घर विकलं आणि मुलांना आणि सासूबाईंना घेऊन भाड्याने राहू लागले नोकरी सोडणं माझी मजबुरी होती त्यामुळे मी नोकरी सोडली आता नशीबाने मुलं चांगल्या नोकरीला लागली आणि घरसुद्धा स्वतःचं आहे त्यामुळे मी आता निश्चिंत झाली आहे सीताताईंचे बोलणे ऐकून मी मिताली त्यांच्याजवळ गेली आणि म्हणू लागली आई तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं की तुम्ही तुमच्या काळामध्ये सब इन्स्पेक्टर होतात म्हणून उलट मी तर तुम्हाला किती वेळा आडानी गांढळ बोलून तुमचा अपमान केला तेव्हा सीता ताई म्हणाल्या मिताली मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला होता पण कदाचित तुला हे ऐकायचंच नव्हतं माझं बोलणं अर्धवट ऐकून मला अडाणी गांढळ बोलून जात होती कधीच माझं पूर्ण बोलणं तू ऐकून घेतलं नाहीस माझ्याशी कधी मन मोकळेपणाने गप्पा मारल्या नाहीत मग मी तुला कशी सांगणार होते मितालीला आठवले की राम तिला आईबद्दल काही सांगायला लागला तर मिताली त्याला गप्प करायची त्यामुळे रामने सुद्धा तिला आईबद्दल कधीच काही सांगितलं नव्हतं आज मितालीला आपल्या चुकीवर खूप पश्चाताप होत होता की ज्या सासूला ती अडाणी गावढळ समजत होती ती तर इतकी निर्विड आणि शूरवीर बहादूर सब इन्स्पेक्टर होऊन गेली होती आणि इन्स्पेक्टर राहण्यासोबतच त्यांनी आपल्या दोन मुलांना आणि आपल्या घराला आणि आपल्या वृद्ध सासूला चांगल्या प्रकारे सांभाळलं होतं ते तर कौतुकास्पद आहे मी माझ्या एका साध्या नोकरीवर किती गर्व करत होते तरी मला अजून कोणतंही मूल नाही घरातील कोणती जबाबदारी नाही कितीतरी वेळा मी सासूबाईंचा अपमान केला आहे मिताली आपल्या सासूबाईंची मनापासून माफी मागते खरंच आई मला माफ करा मी तुम्हाला समजण्यात खूप मोठी चूक केली आहे मला वाटत होते की जगात मी एकटीच खूप चांगल्या प्रकारे नोकरी करत आहे आणि मी माझ्या नोकरीसमोर कोणालाच कधीच काहीच समजत नाही पण तुम्ही तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे आहात हा तुम्ही तुमची नोकरी करून आपल्या मुलांना आणि परिवाराला कसं काय मॅनेज केलं मी तर याबद्दल विचारसुद्धा करू शकत नाही तुम्ही खरंच खूप महान आहात तेव्हा मामा म्हणतात की हो बाळा सीताजींनी सगळ्या गोष्टी सांभाळून प्रकारे मॅनेज नोकरी सोडल्यानंतर सुद्धा त्यांनी आपल्या मुलांवर कसे चांगले संस्कार केले आहेत हे तर आपल्या सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहीत आहे आज तर मितालीच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते तिने आता विचार केला की आज नंतर ती कधीच आपल्या नोकरीवर गर्व करणार नाही आणि आपल्या सासूबाईंना घरातल्या कामांना सुद्धा मदत करेल कारण नोकरी करणे म्हणजे हा अर्थ होत नाही की तुम्ही घरातल्या कामाची जबाबदारी वाऱ्यावर सोडून द्याल मितालीच्या डोळ्यात अश्रू पाहून सीताताई तिचे अश्रू पुसत म्हणाल्या मिताली तुला खरंच आपल्या वागण्यावर जर पश्चाताप होत असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की कधीच कोणाला आपल्यापेक्षा कमी समजायचं नाही मग ती नोकरी करत असेल किंवा नसेल परंतु ते कधीच कोणापेक्षा कमी नसतात प्रत्येक जण आपलं आयुष्य जगत असताना प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष असतात नोकरी करत नसेल याचा अर्थ हा नाही की त्याला काहीच येत नाही तू नोकरी करते त्याला तर सगळं काही येतं ताईंचे बोलणे ऐकून मिताली पुन्हा एकदा आपल्या सासूबाईंची मनापासून माफी मागते आणि आज सासूबाईंना वचन देते की यापुढे ती कुणालाच आपल्यापेक्षा कमी समजणार नाही प्रत्येक प्रत्येकाच्या जीवनामध्ये योग्य ठिकाणावर असतो परंतु कोणालाही कमी समजण्याची चूक कधीच करू नका जशी मितालीने सीताजींना कमी समजण्याची चूक केली होती कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह